हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे दिवाळीचं पहिलं पाणी म्हणजेच vasubaras आणि आमच्या छोट्याशा family कडून सगळ्यांना हॅपी diwali बरं का. इथे सकाळी ना देवपूजा करायचं काम चालू झालेलं होतं माझं आणि चिमणीचे पप्पांना चिमणीला घेऊन देवपूजेचं सामान आणण्यासाठी गेलेले होते. तशी आज थोडी धावपळच होती, कारण आता चिमणीचा एक व्हिडिओ शूट सुद्धा करायचा होता मला. आणि सगळ्यांना वाटतं की चिवताई सगळं शांतपणे करून देते, पण आज मी ना तिचा ओरिजिनल चेहरा तुम्हाला दाखवते बरं का. कारण व्हिडिओमध्ये तर मी तिचा आगाऊपणा कधी दाखवतच नाही. काय नाही ते youtube नाही शान स्ट्राईक वगैरे देते ना, म्हणून मी जास्त काय टाकत नाही चिमणीचं. पण आज म्हटलं जरा टाकून बघावं काय होतंय. तर चिवताई घरामध्ये दमवते म्हणून चिमणीच्या पप्पांना सामान आणण्यासाठी तिला सोबत घेऊन गेले होते आणि तिला सुद्धा फिरायलाच पाहिजे, मग काय ती सुद्धा गेलेली होती. आणि चिमणीचे पप्पा जाताना मला बोलले की मी तिथून ना क्लिपा घेऊन येतो तुझ्यासाठी, तू व्हिडिओ टाक. म्हटलं ठीक आहे आणा. मग आता आपण तेच बघू की बाप लेकीने कसा व्हिडिओ शूट केलेला आहे, काय काय केलंय.
ते आपण आलो घ्यायला ना गाई, ते गाई हो गाई इथे. अंकल आम्ही आलो इथं आता. बाबडीने काहीतरी सांगितले आम्हाला, चला येतो आम्ही. काय घ्यायला आली मामा तू?
जास्त काय नाही त्यांनी काढलं, त्यांनी लाजतेच जाम, त्यामुळे ना थोडंसं त्यांनी शूट केलं, पण ठीक आहे काय तर सुरुवात तर करते. मग पूजेचं सामान घेऊन आल्यानंतर आधी देवपूजा करून घेतली राहिलेली, कारण आता फुले वगैरे त्यांनीच घेऊन येणार होते. मी फक्त देव वगैरे साफ करून ठेवले होते, म्हटलं आल्यानंतर बाकीचं सगळं करायचं. आणि हे हार असे गुतपले होते ना, निघायचं नावच घेत नव्हते. कसं बसं बिचाऱ्यांना वेगळं केलं. आणि मी चिमणीच्या पप्पाने एक हार आणि फुलं आणायला लावले होते, तर यांनी ना दोन हार घेऊन आले होते. आता ते एका हाराचे फुलं काढावी लागतील मला. आता आज दिवाळीचं पहिलं पाणी होतं, मग स्वामींना हार वगैरे घालून ना स्वामींचा आशीर्वाद सुद्धा घेतला. अजून गाईची पूजा बाकी होती, मग त्याची सुद्धा तयारी चालू केली. सोबत ना एक चिमणीचा व्हिडिओ शूट सुद्धा करायचा ना, त्याची सुद्धा तयारी होती. ही एका तीरमध्ये दोन निशाण मारायचे आज आपल्याला. आधी म्हटलं गाईची पूजा वगैरे करून घेऊ आणि नंतर मग चिमणीचा व्हिडिओ शूट करायला निवांत. तर इथे पूजा करण्यासाठी ना पाटावर लाल पीस टाकून घेतला आणि एका प्लेटमध्ये ना खाऊची पाने ठेवून घेतली. तसा ना दिवाळी सण पहिल्यासारखा राहिलाच नाही. कोण आजकाल दिवाळी पण खात नाही, फराळाचं पण बनवत नाही. आमच्या टायमिंगला दिवाळीची मज्जा ना काही वेगळीच होती. शाळेच्या सुट्टीची वाट बघायचो, किल्ले बनवायचो. आमच्या इकडे ना मुलगा मुलगी असा भेदभाव नाही केला जात, त्यामुळे मुली सुद्धा किल्ले बनवायच्या. शर्यत लागायची सगळ्यांची. दिवाळीच्या पहिल्या पाण्या दिवशी लवकर उठून कोण आंघोळ करून पहिला तोटा लावतोय आणि बिना आंघोळीचा अजिबात लावायचा नाही बरं का. त्यामुळे 8ला उठणारे आम्ही सगळे 4 वाजल्यापासून मम्मीला डिवचाय चालू करायचो, उठू का उठू का करून. दिवाळी सणाची एक मज्जाच वेगळी होती. मोती साबणाने आंघोळ करायची तर किती हौस होते. वेळेनुसार सगळंच बदलत चाललेलं आहे, सण सूद सुद्धा. आणि कितीही प्रयत्न केले ना तरी पहिल्यासारख्या गोष्टी एन्जॉय करता येतच नाही. ते म्हणतात ना, गेले ते दिवस राहिले त्या आठवणी, तसंच काही झालंय माझ्यासोबत. आता इथे पूजा वगैरे तर मांडून झालेली होती माझी. खूप भारी वाटत होतं मला तर हे सगळं. नंतर आशीर्वाद सुद्धा घेतला आणि आता राहिला होता तो तो चिमणीचा व्हिडिओ शूट. मग त्याचीच तयारी ना आम्ही सगळ्यांनी चालू केलेली होती. आता तुम्हाला पुढे समजेलच चिवतायचा आगाऊपणा.
आंघोळ पण चिमणीलाच घेतली बस का चिमू दीदी.
तुझा चिमणा पाणी पाहिजे नुसतं खेळा है ना. हे बघ उलटच काम आहे, पाण्यात टाकतेत का त्याला मम्मा?
शूटिंग चालू आहे.
काय बोलायलेत बाबो? छान छान आंघोळ करणार आले तू. असं व्यवस्थित दिसायला का? काय इकडून काढतोस, इकडून काढतोस बघ कुठून.
वय इकडं कोण बघणार?
उद्या पाहिजे तिला. उचला फोन,
आवाज
व्हिडिओ मध्ये काढला फोटो.
फोन उचला, उद्या पाहिजे.
चिमणी खप
इकडे बाग काय झालं, कोण काय करायला
खप
ए आम्हाला आंघोळ घाल रे, आंघोळ करते आंघोळ.
स्वामी.
अगं ए नको ना पाण्यात हात टाकू.
बाय? आता हिला कुठे जाते?
आंघोळ कर, आंघोळ कर मला. ए चिमणे आंघोळ कर बेटा.
चल उठ तू आता, दादूला लावू दे मला, चल.
तेच कडे घरी काढते कसं काय.
ए ये दादू चल,
हिचं काय ती रसम चालू आहे का चिमणी तुझी? नवीन लग्न झाल्यावर ते टाक अंगठीन ते.
जा मामा काय करायला बघ. वाव मम्मा,
स्वतःची स्वतःच. छान छान आंघोळ कर, आंघोळ कर मला. ए
ए चल ये इकडे.
बाबा स्वामी कसलं खेळतोय केस बाबा तर.
बघ इकडं टाळ्या पळते.
आई यांना तर पाणी लय लागतंय.
नाद खुळा.
आता हिला पण जायचंय. प्रतीक्षा थांब बोलते. काय ग, हा तुला पण तू घालते, तू घालते, हा तू घाल, थांब ना, थांब ना. काय लागलं छी मम्मीने घाण पोरीला घाण करून टाकलं.
गोरा गोरा होणार.
नाही घे, खाली घे.
स्वामी जा ते जा.
त्याला किती गुद वाटतंय.
डोळ्यात पाणी झालं.
हा इकडं इकडं स्वामी बाबा
बरं राहू दे, पाणी नाही का
मस्त निघालाय स्वामी.
पाणी.
हो स्वामी जा जवला स्वामी. थांब तर तो बाजूला जरा एक मिनिट थांब. घेतो आता दोघाला.
काय तिचा व्हिडिओ काढायचा आहे ना आंघोळ घातल्यावर नंतर टपात बसवते.
स्वामीला घाल ना.
चल पण तिकडे या. खाली झालं तर लय मजा येते गं.
हम्म.
झालं तर लय मजा येते.
आमचं मी आंघोळ घालताना काढला का फक्त तुझा काढायलाय?
आता आता घेतो.
आता घेतो.
बोले बोले
टाका आता पाणी.
पागे पागे.
हा आता अजून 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 अजून
हा
एकदा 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 एकदा.
पा पा
अजून घे.
पा घे पा.
अगं घेते ग, घेते ग.
काय म्हणजे डोक्यात पडत होता आता दारू.
पाहिले मी आली.
हम्म?
काय काम असेल तर गोठे आहे नाही येईल सारखं भरले ना.
आता चोळा सगळं झाल्यावर.
ये रे तू.
ते साबण बी बसा नाही तुझ्या हातात फोड.
पाणी अख्खं घाण करून टाकलं तुम्ही.
करता तुम्ही.
घाल चला आंघोळ आता.
ए, त्याच्या तोंडात बाबडे बाबू.
वाढू नको त्याला लागल.
ए स्वामी
बाय कर मम्मा, पप्पाला बाय कर.
स्वामी.
जम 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 जम. जय बाप्पा. हा हसा रहीन गप बसती का?
ही रात्रीचं काढायला पाहिजे दिवे घेऊन.
रात्री पण काढायचं. काय चाललंय?
तू फोडशील ग.
नाही नाही, ए, तू चल.
ए, थांब ए, थांब ना, थांब ना.
तुला ये.
वरच्या वर ठेवा.
काढ पटकन फोटो.
टोपी कशी घातली वा?
दोन घे ना. बाजूला तिकडे. एक पण झालं का?
लागल तसं हे करायला. कुठे चालले तू पप्पांच्या सोबत? मला सोडून सोडून फिरायला चालला हो दोघं.
नाही ग मम्मी, इंजेक्शन घ्यायला चाललंय.
मला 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 नाही नेणार बाबोय, तुम्ही दोघंच फोटो काढता. मम्मा
इकडे बघ.
हे बघ हातीचं काय चाललंय, रांगोली काढ ग पटकन रांगोली. मामा बाय बाय, मला खाऊ घेऊन ये. नाही आणणार? बाय कर मग, नाही तर पप्पा घेऊन जाणार नाहीत बघ. बाय कर, Bye bye mamma.
चल बस.
चिमणीला ना मातीमुळे ॲलर्जी उठत आहे म्हणूनच दवाखान्यात नेऊन आणले आधी. आणि घरी येऊन आकाश कंदील दिवे सुद्धा लावून घेतले. आणि आत्तीने सुद्धा वसुबारससाठी ना मस्त अशी रांगोळी काढलेली होती. आणि एक नवीन एक्सपेरिमेंट करण्यासाठी ना टपामध्येच दिवा लावला होता. आता तुम्हाला तर माहीतच आहे चिमणीची आत्ती किती हुशार आहे ते. काय घेऊन बसले. हा सगळ्या आज ना vasubaras आहे, सगळ्यांना आमच्या छोट्याशा family कडून हॅपी diwali. आणि चिमणीच्या पप्पांना कामावर भेटलेला आहे हा मिठाईचा बॉक्स, बोनस वगैरे पण भेटतो, पण सोबत हा मिठाईचा बॉक्स पण भेटला. ह्याच्यात मिठाई काय काय दिले ना ते बघते. सोनपापडी नसावी फक्त, कारण का तर माझा दरवेळी तेच असतं, सोनपापडीच देते. ह्यावेळी ह्याच्यावर लिहिलेलं असेल खरं कुठं तरी काय काय आहे,
इकडे
काय काय गुलाबजाम, सोनपापडी,
<laughs> हाय हाय हाय.
पुन्हा मिक्स हे चिवडा आहे, सॉल्ट, बनाना चिप्स, ड्राय कचोरी, 5 आहे.
म्हणजे एवढे इथे स्टिकर दिलेत ना.
ते ओपन करून बघते. तशी मागच्या वेळीची diwali ना अजिबात चांगली गेली नाही, कारण का आता चिमणी फक्त होती 3 महिन्याची आणि एवढी हालत खराब झालेली ना तिला सांभाळ, कारण का आता फटाके वगैरे एवढे जास्त वाजत होते, तिच्या कानामध्ये अशी रुई वगैरे घालून ना तिला <laughs> ठेवलेलं होतं. आणि मला तर काहीच एन्जॉय करायला नाही भेटलं. आणि दुसऱ्यांना काय बोलणार आहे, फटाके वाजवू नका असं बोलू शकत नाही ना, एवढा मोठा सण आहे. खरं तर सगळ्यात जास्त फटाके मागच्या वर्षी चिमणीच्या पप्पाने वाजवले, ते पण सुतळी बॉम्ब. एवढी तर लेकराची काळजी होती, आठवलं ना.
diwali म्हणल्यावर वाजवणारच ना.
हा मग लेकरू घरामध्ये होत होतं त्याचं काय, आम्हाला कडी लावून बाहेर ना मग आतमध्ये सगळं बंद केलं, आम्हा दोघींना आतमध्ये बसवले आणि स्वतः बाहेर जाऊन बॉम्ब वाजवत होते.
मग खिडक्या दरवाजे वगैरे सगळे बंद केले ते मी, माहित आहे का?
असं मागच्या वेळेची diwali गेलेली.
नाही मामा
आणि सगळ्यांनी एवढं जास्त दमवलं होतं ना मागच्या वेळी दिवाळीला, सगळ्यांना सांगितलं होतं की चिमणी आता पुढच्या वर्षी मोठी होईल ना, सगळ्यांच्या घरावर आम्ही दोघी मिळून बॉम्ब फेकणार. तर आता ह्यावेळी आम्हाला ना एक बॉम्बचं पॅकेट आणून द्या, आम्ही सगळ्यांच्या घरावर फेकतो एक एक, ज्यांना ज्यांना मागच्या दिवाळीला दमवलंय ना.
आणतो ना.
आणि एवढंच नव्हे तर लक्ष्मीपूजनच्या दिवशी ना गडबडीमध्ये माझी केस सुद्धा जळाली होती. हा ते ओपन करा बघा. हा तर ना लक्ष्मीपूजन दिवशी माझी केस सुद्धा जळाली होती. इकडे ये ना मामा,
हे घ्या खाऊ खाऊ खाऊ.
पप्पा बघ काय काय आहे त्याच्यामध्ये. आणि आजचा दिवस तर बाबा बाबा लय हालत खराब झाली. चिवतायचा शूट,
पॅकिंग बघ ना कशी दिली आता.
चिवतायचा शूट होता, म्हणजे मला दिवाळीसाठी करायचा होता, कारण मागच्या वेळी तर 3 महिन्याचीच होती ती ना, त्यामुळे नाही करता आली. काय नाही, छोटे छोटे पॅकेट दिले, ठीक आहे, बोनस भेटला ना, मिठाईचं काय नाही, लड्डू नाही ते कचोरे,
लड्डू याच्यात कचोरी आहेत का?
ड्रायवाली कचोरे.
यावेळेस जरा वेगळं काहीतरी दिलंय.
मागच्या वेळी वेगळा डब्बा होता, ह्यावेळी वेगळा आहे. मागच्या वेळी हल्दीरामचा काहीतरी होता, ह्यावेळी कुठलं वेगळंच दिलं.
गुलाबजाम चिमणीचा फेवरेट नाही आहे, चिमणीच्या मम्मीचा फेवरेट आहे आणि माझी फेवरेट सोनपापडी.
गोड मला आवडतं, चिमणीला नाही. सोनपापडी का?
हे मम्मा कुठलं घालणार आहे तो? ठीक आहे.
तिला आवडते चिप्स. नाही हा हे चिवडा चिप्स, हा तिचं काम होत आहे, चिप्स वगैरे तिला आवडते, बाकी काय नाही.
तो ती घेऊनच बसले तिने तो.
तशी ह्यावेळी पण दिवाळी अशी स्पेशल काय नाही, नॉर्मलच आहे, कारण का त्यांच्या मावशीची थोडी तब्येत खराब आहे, त्यामुळे दिवाळी तर काय मनवणार नाहीये. जशी नॉर्मल सगळे छोटीशी आपलं तेवढंच. मागच्या वेळी तर काहीच नाही झालं, फक्त लक्ष्मीपूजन तर मनवावंच लागतं ना, तेवढंच लक्ष्मीपूजन वगैरे हे केलेलं. आज पण vasubaras आहे, गाईची वगैरे पूजा केली आणि म्हटलं चिमणीचा शूट करून घ्यावा, कारण का तर आता तिचं जावळ पण मी लवकरच काढणार आहे, मग त्याच्या आधी जेवढं होईल ना तेवढं शूट करून घेण्याचा प्रयत्न चालू आहे माझा, बाकी काय नाही. तेच
कधी काढायचे जावं तिचं?
पाडव्याला, दिवाळीच्या पाडव्याला ठरवले काढायचं. आता बघू काय अडथळा येऊ नये त्याच्यात म्हणजे झालं, कारण का तर ठरवले, कारण लहानपणीच काढायला पाहिजे होतं, पण आठवणीत ठेवायच्या होत्या साठवून मस्त फोटोज व्हिडिओज. मी तिचे भरपूर दिवस झालं शूट करते, तुम्हाला माहिती आहे, एक आठवण राहते ना लहानपणीची, म्हणून मी तिचे जावं नव्हते काढले. म्हटलं जेवढी मोठी केस होते ना तेवढे छान छान फोटोज व्हिडिओज निघतील, आणि म्हणून मी आत्तापर्यंत आता ती वर्षाची होऊन गेलेली आहे, तरी मी अजून तिचं जावं नाही काढलं. मग आता दिवाळी लास्ट सण आहे, त्याच्यानंतर काय लवकर सण वगैरे पण नाही आहेत, त्यामुळे म्हटलं आता दिवाळीमध्ये मस्त तिचा शंपी करून टाकू
मम्मा तू आता टकली होशील माहितीये का?
<laughs> करून टाकू.
टकलू टकलू.
आणि गरमी पण येते, गरमी पण इकडे मुंबईला खूप जास्त असते, तिला पण थोडं बरं वाटेल.
काय आणले याच्यात तू?
ठीक आहे, त्याच्यातले पॅकेट काढा, तिला खेळायला दे. हा बॉक्स तिला आवडलेला आहे, त्यामधलं काढून साईडला ठेवा आणि तिला खेळू द्या त्या बॉक्समध्ये. ती बॉक्स घेऊनच फिरायला किती वेळची,
तिला उचलला गेले तरी.
<laughs> तिचा जीव कितकुसा, ती उचलायला. हे नाही मामा, दे तोंडात घालते. ते डब्याचं वजन आहे ना, त्याच्यामध्ये पाक असतो ना गुलाबजामच्या डब्याचं वजन आहे. हा मम्मा अयो पडते, पॅक करून द्या तिला, खेळू द्या. थांब तूच फिर घेऊन, पर्स आहे तुझ्यासाठी दिवाळीचं गिफ्ट. हे कुठं आहे वरी काय आहे? हा धरा जावा आता. शकू बाजारला जाती,
दाखव पब्लिकला.
शकू बाजारला जाती. ती मगाच्या ना जेव्हापासून त्यांनी बॉक्स घेऊन आलेत ना, ती फिरायला घेऊन, तिला उचलना गेले, पडायले तरी पण फिरायला घेऊन,
आता उचला लागला. शॉपिंग बॅग आहे का तुझी?
ती वरी असं पकडायला ना, ह्यालाच घेऊन अशी मस्त फिरायला किती वेळचे.
शॉपिंग बॅग आहे, Shopping bag.
चला झालं, खूप काय काय झालं आज दिवसभर, थोडंफार शूट केलं. तिला दवाखान्यामध्ये पण नेलेलं, थोडं काय तर तिला ॲलर्जी झाले मातीची वगैरे, पायाला फोड्या यायला, तर कसलं बेकार झालंय ना ते, नाही दिसणार. सेपरेट क्लिप दाखवते मी काय झालं काय माहिती. डॉक्टर तर बोलले मातीची बहुतेक ॲलर्जी आहे तिला, कारण का आता चालायला लागले ना, तिला मी शूज घालून चालवते. त्या दिवशी चिमणीचे पप्पा मला काय बोलले, खेळू दे मातीमध्ये, मातीत कधी खेळणार, म्हणून त्यांनी बिना शूजचं तिला मातीमध्ये सोडलेत आणि एकाच पायाला झाले, दुसऱ्या पायाला डॉक्टर बोलत होता उठायले म्हणून,
नॉर्मल दाखवतो. नाही का
काय माहिती त्यानं कुठं तर मग असं बघितलं, मला बोलला दुसऱ्या पायाला पण उठायले बोलला, एका पायाला फक्त झालंय सध्या तर.
बघितलं असेल. हा सॉरी सॉरी.
आता एवढे मोठे औषध दिलेत, क्रीम दिल्या लावायला, बघू त्यांना कमी येते कसं होते. कुठं तुम्हाला ठेवायचं, असं पकडायचं का, मातीत नाही जायचं तर कुठं जायचं? खरंच बाबा आजकालच्या लेकरांचे एवढे चोचरं झाले, मातीत नाही जायचं म्हणा. आता सांगा कुठं कुठं घेऊन जायचं? काय पाहिजे तुला?
काय गोड तर खात नाही मॅडम तुम्ही?
हे काढायचे काय?
हा, मम्माचं फेवरेट खाणार ना तू? हा.
नाही खाणार ते, नाही आवडत तिला.
चला मग सगळ्यांना हॅपी diwali. तुमची diwali कशी चालली नक्की कमेंट करून सांगा. आमचे तर काय नाही, तुम्हाला तर दिसते आमची diwali अशी स्पेशल अशी काय नाही.
बोल हॅपी diwali बोल चल सगळ्यांना.
अरे बाबा बाबा, तिनं मम्मी बोलत नाही हॅपी diwali, पप्पा बरोबर बोलल.
चिमण्या हॅपी diwali का? हॅपी diwali, happy Diwali, <laughs> happy Diwali.
हा, जणू 24 तास ना पप्पा सांभाळत असला ग.
आणि किती असते तू? हॅपी diwali.
अरे चार दाताची ढोकरी. पप्पा बोलते, मम्मी अजिबात बोलत नाही. जेव्हा रडायला येईल ना तेव्हा तेवढं चालू असते, मम्म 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 पडशील ग मम्मा.